सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, मी आलेली आहे इथे कोपरगावला, तुम्ही पाहू शकता. तर इथे लग्नाला आलेली आहे आणि इथे शेजारीच एक मंदिर होतं, तर मी तुम्हाला दाखवते. चला, मंदिर खूप सुंदर आहे आणि तिथे महिला भजनसुद्धा म्हणत आहेत. तर चला, मी तुम्हाला आता मंदिर दाखवते. महादेवाचं सुद्धा मंदिर आहे आणि हे आहे रेणुका मातेचं मंदिर. तर चला मैत्रिणींनो, मंदिर पाहूया आपण. तर मैत्रिणींनो, हे रेणुका मातेचं मंदिर आहे. इथं मस्त महिला भजन गात आहे. तुम्ही पाहू शकता, रेणुका माता खूप सुंदर आहे बघा, खूपच सुंदर आहे. तर इथं आम्ही दर्शन घेतलं मात रेणुका मातेचं आणि खूप छान आहे वातावरण पण आजूबाजूला सर्व. तिकडे महादेवाचं मंदिर आहे. आता महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवते मी, चला.
दोन मिनिट, हा दोन मिनिटं.
तर ह्या साईडला इकडे रस्ता आहे जाण्याचा.
हे इकडं मंदिर आहे.
छोटंसं मंदिर आहे खेटूनच. तर इकडं मैत्रिणींनो, देवीच्या मागच्या बाजूचा भाग आहे हा. तर इथे पाण्याचं हे आहे छोटंसं. आणि इकडे आता मंदिराच्या साईडून आम्ही आलेलो आहोत. तर इकडे भरपूर झाडं आहे बघा, वड्याचं झाड आणि ते समोर आहे ते मंगल कार्यालय आहे. तिथेच आम्ही लग्नाला आलेलो आहोत. साई चंद्रकला असं नाव आहे मंगल कार्यालयाचं. तर इथे आम्ही कोपरगावला आलेलो होतो लग्नाला. लग्न लागून झालेलं आहे. म्हटलं चला मंदिरामधनं जाऊन येऊया. मस्त रेणुका मातेचं मंदिर आहे. नक्की नक्की तुम्हाला हे मंदिर आवडेल. आजूबाजूचा परिसर पण छान आहे. वातावरण मस्त आहे. पावसाचं वातावरण आहे. पाऊस आत्ताच पडून गेलेला, पाहू शकता तुम्ही इथे. तर इकडे आता लग्न पण लागलेलं आहे. आम्ही इथं मंदिरात पण जाऊन आलो.